दोन शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करेल.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, प्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, आज 19 फेब्रुवारी आपण सर्वजण इथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अर्थात शिवजयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले हे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गनिमी कावा या तंत्राचा वापर करून अनेक गड किल्ले जिंकले. छत्रपती शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अफजल खान, शाहिस्ता खान इत्यादी बलाढ्य शत्रूचा चोख बंदोबस्त केला. 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला व जनतेला लोककल्याणकारी आदर्श व पराक्रमी राजा मिळाला. दुर्दैवाने 3 एप्रिल रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर आखरी श्वास घेतला. अशा या महान राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.